तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की तीन प्रकारचे दानदाते आहेत असं भगवान सांगतात. एक तर दानपती, दुसरा दान सहाय्य आणि तिसरा दान दास. तर दानपती कुणाला म्हणतात भगवान? तर भगवान म्हणतात की जे कोणी व्यक्ती आपण ज्या गुणवत्तेच्या वस्तू वापरतात किंवा आपण ज्या गुणवत्तेचं भोजन ग्रहण करतात त्या गुणवत्तेपेक्षा अधिक चांगल्या गुणवत्तेच्या वस्तू किंवा पदार्थ किंवा अन्य जे काही दान सामुग्री आहे ते जेव्हा दानामध्ये वाटतो त्या व्यक्तीला, दानदात्याला भगवंतानी दानपती असं म्हटलेलं आहे. दान सहाय्य याचा अर्थ सांगताना भगवान म्हणतात की ज्या काही गुणवत्तेच्या वस्तू पदार्थ आपण वापरतो, भोजनामध्ये ग्रहण करतो किंवा जे कोणत्या सामग्री आपण वापरतो त्या समान म्हणजे त्याच प्रकारच्या त्याच गुणवत्तेच्या वस्तू किंवा पदार्थ आणि सामुग्री जेव्हा दानामध्ये दिल्या जाते आपल्याकडून तेव्हा त्या व्यक्तीला दान सहाय्य असं म्हटलेलं आहे. आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला दान दास असं जे म्हटलं आहे, तर भगवान म्हणतात कधी कधी कोणी कोणी व्यक्ती जेव्हा कधी आपण ज्या गुणवत्तेच्या वस्तू वापरतो, भोजन ज्या गुणवत्तेचं ग्रहण करतो त्याही पेक्षा अधिक लो क्वालिटीचं, खालच्या क्वालिटीचं गुणवत्तेचा वस्तू किंवा दान जेव्हा देतो तेव्हा त्यांना दान दास असं म्हटलेलं आहे.